नमस्कार. वाचन कट्टा आणि युवा मन्वंतर आयोजित आम्ही बि-घडलो तुम्ही बि-घडाना या उपक्रमात आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज बारा जानेवारी, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आणि युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांची जयंती. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाहती मने ही प्रवाही, तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही, खरा धर्म आता शिवाचाच पाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. अशा शब्दात ज्यांना वंदन केले जाते त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यात स्वराज्याचे स्वप्न पेरणाऱ्या माँ जिजाऊ यांना आणि ऐहिक व आध्यात्मिक, बुद्धी व श्रद्धा, विचार व भावना, सामर्थ्य व करुणा अशा दोन टोकांचा अद्भुत समन्वय ज्यांच्या जीवन आणि विचारात झालेला होता, असे जगद्विख्यात संन्यासी स्वामी विवेकानंद या दोघांच्या विचार आणि कार्याला युवा मन्वंतर परिवाराकडून विनम्र अभिवादन. जिजाऊंनी तरुणाईच्या मनाची मशागत केली तर त्यावर आपल्या आध्यात्मिक विचारातून संस्कारांचे शिंपण स्वामी विवेकानंदांनी केले. अशा आदर्शांपासून प्रेरणा घेऊन आपल्या आयुष्याला आकार देणारी तरुणाई आउट ऑफ बॉक्स जाऊन विचार करते आहे, पण नेमका काय विचार करते आहे हे समजून घेणारा उपक्रम म्हणजे आम्ही बि-घडलो तुम्ही बि-घडाना. या उपक्रमाअंतर्गत आत्तापर्यंत आपण चार विद्यार्थ्यांचा प्रवास पाहिलेला आहे. या उपक्रमातील पाचवा विद्यार्थी आहे अभिलाष उषा विजयराव महामुने, पुणे. शिक्षकाच्या आयुष्यात आलेले काही विद्यार्थी त्यांच्या अध्यापनाची दिशा दिग्दर्शित करतात. अभिलाष हा असाच एक विद्यार्थी. त्याच्या मनातील कल्पनेचा काठ सतत गजबजलेला असतो. त्याचा जन्म तसा नांदेडचा. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण सिडको नांदेडच्या कुसुमताई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात झालेले. सिडको नांदेडचा हा भाग तसा अर्धनागरी आणि अविकसित वर्गवारीत येणारा, पण अभिलाष सारख्या विद्यार्थ्याला अशी वर्गवारी बांधून ठेवू शकत नाही. म्हणून जे समोर आहे त्याचा खूप पुढचा विचार करणे आणि त्यासाठीच्या कृतीचा आराखडा आखणे ही त्याची खासियत. तांत्रिक शिक्षण घेतल्यास नोकरी लवकर लागेल या हेतूने विज्ञान शाखेतून शिक्षण घेतलेले नसताना त्याने तंत्रनिकेतन या पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतला खरा, पण हे पदविका शिक्षण पूर्णपणे इंग्रजी भाषेत असल्याने, त्यातील संकल्पनात्मक आकलन होत नसल्याने अभिलाष पहिल्याच वर्षात नापास झाला.
म्हणजे त्या अर्थाने ही नापास मुलाची गोष्ट आहे. हे शिक्षण आपणाला पेलवणारे नाही हे कळून चुकल्यावर नापास शिक्का असलेली टी सी काढून त्याने इंदिरा गांधी वरिष्ठ महाविद्यालय सिडको नांदेड येथे कला शाखेतून पदवी अभ्यासक्रमास प्रवेश घेतला. पदवी अभ्यासक्रमाच्या तीन वर्षांच्या कालावधीत येथील प्राध्यापक वृंदांकडून मिळालेले शिक्षण आणि अनुभव यातून त्याच्या आयुष्याला एक आकार येत गेला. नाटक, सिनेमा, वाचन, साहित्यिक कार्यक्रम यांच्यामध्ये त्याला आवड निर्माण झाली. विशेषत्वाने डॉक्टर पाटील सर, मुठ्ठे सर यांच्या शिकवणुकीतून जगाकडे आणि आयुष्याकडे पाहण्याची वेगळी दिशा मिळाली. युवा मन्वंतर आणि अभिरुची या प्लॅटफॉर्मवरील अनेक अनेक व्हिडिओतील त्याची वेगळी मांडणी पाहिली की आपणाला याची सहजतेने कल्पना येते. यामुळेच की काय पदव्युत्तर शिक्षण घेऊन आपणही स्पर्धा परीक्षेच्या तयारीबरोबरच नेट सेट होऊन प्राध्यापक व्हायचं स्वप्न त्याने पाहिलं. हे स्वप्न मनी ठेवून पहिल्यांदा घराच्या दूर राहून तत्कालीन औरंगाबाद शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथे इतिहास विषयात त्याने पदव्युत्तर शिक्षणही घेतलं. पदव्युत्तर शिक्षण पूर्ण होईपर्यंतच त्याने पंचवीशी गाठली होती. परिणामी आता नोकरीचे काय हा प्रश्न आ वासून उभा होता. हजारों ख्वाहिशें ऐसी कि हर ख्वाहिश पे दम निकले, बहुत निकले मेरे अरमान लेकिन फिर भी कम निकले. इच्छा तर खूप होत्या, पण परिस्थिती त्या इच्छांच्या पूर्ततेसाठी अनुकूल नव्हती. पदव्युत्तर पदवीचे शिक्षण घेणे हे घरच्या आर्थिक परिस्थितीच्या दृष्टीने योग्य नाही हे लक्षात घेऊन हताश न होता पुढे खाजगी नोकरीसाठी पुणे येथे स्थलांतरित होण्याचा निर्णय त्याने घेतला. खरे तर त्याची अभिरुची जरी कला आणि समाजविज्ञान या क्षेत्रात असली तरी तंत्रक्षेत्र हेच जीवनक्षेत्र म्हणून आयुष्यभरासाठी निवडण्याचा अवघड निर्णय त्याने घेतला आणि तो निर्णय निष्ठेने निभावून नेण्याची जिद्द त्याच्यात अद्यापही कायम आहे. भले आपणाला बगळ्यांच्या शर्यतीत यावे लागले असेल, पण आपण मूलतः राजहंस आहोत याची जाणीव असल्याने तो सतत वाचत, बोलत, अभिव्यक्त होत असतो. अशा या तंत्र आणि कला, साहित्य आणि समाजविज्ञान तसेच सिनेमा आणि नाटक या सर्वच क्षेत्रांची मुक्त मुसाफिरी करणाऱ्या विद्यार्थ्याची घडणूक बिघडणूक आपण आजच्या राष्ट्रीय युवा दिनाच्या दिवशी समजून घेऊया. आम्ही बि-घडलो, तुम्ही बि-घडाना.
नमस्कार. युवा मन्वंतर परिवाराच्या वतीने राबविल्या जाणाऱ्या आम्ही बि-घडलो तुम्ही बि-घडाना या उपक्रमामध्ये मी अभिलाष महामुने आपले सहर्ष स्वागत करतो. या उपक्रमामध्ये यापूर्वी बिघडण्या घडण्याच्या प्रवासामध्ये आपण चार मनोगत पाहिलेली आहेत. त्यातील पहिले मनोगत हे प्रथमेश तेलंग यांचे. पत्रकारिता याचे कसलेही शिक्षण घेतलेले नसताना दैनिक पुढारी या महाराष्ट्रातील आघाडीच्या दैनिकासाठी दिल्ली प्रतिनिधी म्हणून तो आज कार्यरत आहे. दुसरे मनोगत हे साईनाथ महाद्वाडे यांचे. हा त्याच्या आवडीच्या विषयाचा प्राध्यापक म्हणून सध्या अध्यापन कार्य उत्तमपणे पार पाडत आहे. तिसरे मनोगत हे समाधान चव्हाण यांचे. चंगळवादाच्या आहारी जाणाऱ्या जगाच्या पलीकडे जाऊन लोकबिरादरी प्रकल्पाचा भाग असलेल्या कनिष्ठ महाविद्यालयात भौतिकशास्त्राचा प्राध्यापक म्हणून तो कार्य करत आहे. यातील चौथे मनोगत आहे बालाजी लोंढे यांचे. आयुष्याच्या एका टप्प्यावर स्पर्धा परीक्षा ही आता काही आपल्या करिअरसाठी जमेची बाजू नाही हे योग्य वेळी ओळखून आयुष्यात पुढे काय या प्रश्नाला अतिशय खंबीरपणे उत्तर देऊन मराठी माणसाचा जिथे वावर कमी आहे अशा हॉटेल व्यवसाय क्षेत्रात उतरून आज तो एक उत्तम व्यावसायिक म्हणून नावारूपाला आलेला आहे. यापूर्वीची ही चार मनोगते काही कारणास्तव आपणास पाहाव्यास जमली नसतील तर तुम्ही नक्की पाहावीत अशी मी तुम्हाला विनंती करतो. आता मी माझ्या थोडक्यात परिचय करून देतो. मी मूळचा नांदेडमधील. माझे दहावी व बारावीचे शिक्षण हे सिडको या परिसरातील कुसुमताई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे झाले. पदवीचे शिक्षण हे इंदिरा गांधी वरिष्ठ महाविद्यालय सिडको येथून बी ए या कला शाखेतील अभ्यासक्रमातून झाले. पदवीचे शिक्षण घेतल्यानंतर पुढील पदव्युत्तर शिक्षणासाठी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद येथे इतिहास विषयात पदवी संपादन केली. हे शिक्षण चालू असतानाच नोकरी मिळवण्यासाठी म्हणून स्पर्धा परीक्षा, प्राध्यापक पदासाठी आवश्यक असणारी नेट ही पात्रता परीक्षा असे सर्व प्रयत्न सुरू होते. पण वयाच्या पंचवीस पंचवीशीत पदार्पण करून ही उदरनिर्वाहाचे साधन म्हणून असे काहीच हाती लागले नव्हते. त्यामुळे पुढे नोकरीचे काय या प्रश्नाला उत्तर म्हणून मी पुणे येथे खाजगी नोकरीच्या शोधात आलो. नोकरी मिळाली आणि आज पुण्यात स्थायिक झालो आहे. आज मी एका मल्टीनॅशनल कंपनीत क्वालिटी अनालिस्ट म्हणून कार्य करत आहे. एकूणच या माहितीवरून तुम्हा सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडला असेल की हा व्यक्ती तर कोणतीही स्पर्धा परीक्षा पास झालेला नाहीये, त्याच्या शिक्षणाप्रमाणे काम पण करत नाहीये, घेतलेल्या शिक्षणाचा आणि नोकरीचा ठळक असा काहीही एक संबंध नाहीये, पण आज तो असे काय सांगतोय की ज्यामुळे तुम्हाला तुमच्या पुढील करिअरसाठी म्हणा किंवा नोकरीसाठी म्हणा आजच्या या मनोगताचा उपयोग होऊ शकतो.
तुम्हाला असा प्रश्न पडणे अगदी साहजिक आहे, पण आजच्या या मनोग माझ्या बिघडण्या घडण्याच्या प्रवासाच्या मनोगताचे स्वरूप हे शिक्षण घेत असताना, परीक्षेची तयारी करत असताना मी केलेल्या चुका असतील, आलेले बरे वाईट अनुभव असतील, यश अपयश याची चिंता, निराशा, काही ठोस निर्णय घेण्यासाठी निघून गेलेली वेळ असेल, अशा बऱ्याच काही गोष्टीतून मी खालील काही मुद्द्याद्वारे आपल्यासोबत आज चर्चा करणार आहे. माझ्या मनोगतातील आजचा पहिला मुद्दा आहे, स्वतःला कधीही कमी लेखू नका. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला विद्यार्थी. कोणत्याही सर्वसामान्य पालकांप्रमाणेच मलाही शिक्षण पूर्ण करून लवकरात लवकर नोकरी लागावी ही माझ्या कुटुंबाची अपेक्षा. त्यामुळे दहावी व बारावी पास झालो त्यावेळेस लवकर नोकरी मिळू शकेल अशा पद्धतीचे शिक्षण घ्यावे असा प्रयत्न केला गेला. त्यावेळेसचा नोकरी मिळवून देईल असा सर्वात जवळचा पर्याय म्हणजे I T I, polytechnic किंवा डी एड. पण यात काही अयश आले नाही, म्हणून बी ए करत असताना स्पर्धा परीक्षेची तयारी करून किमान क श्रेणीची तरी नोकरी मिळवता येईल म्हणून प्रयत्न केले. अ किंवा ब श्रेणी वर्गातील पद मिळवण्यासाठी खूप अभ्यास करावा लागेल आणि तो काही आपल्यानी होणार नाही आणि केला तरी यात आपल्याला यश काही मिळणार नाही ही भीती आधीपासूनच मनाला होती. म्हणून स्वतः काय व्हायचे आहे, काय मिळवायचे आहे हे कधीही न ठरवता केवळ नोकरी मिळविणे हे जीवित ध्येय मनाशी बाळगून कधीही केवळ एकाच गोष्टीकडे लक्ष केंद्रित न केल्यामुळे म्हणा किंवा अपयशाची भीती बाळगल्यामुळे म्हणा, या आणि अशा अनेक कारणांमुळे मी माझे ध्येय साध्य नाही करू शकलो. असेच काहीसे विद्यार्थी मित्रांनो तुमच्या बाबतीत होऊ नये. तुम्ही आज घडीला B A, B S C, B com या पदवी वर्गाचे शिक्षण घेत असणार. बहुतेक जण हे मी सांगितलेल्या अनुभवातून जात असणार. म्हणून तुम्ही या सम-, समस्यांना सामोरे जावे लागू नये, काही चुका या वेळेतच टाळता येऊ शकतात, म्हणूनच हे मनोगतामार्फत सांगण्याचा प्रयत्न आज मी इथे करणार आहे. तेव्हा कधीही स्वतःला कमी लेखू नका. स्वतःच्या कौशल्याचा विकास कसा करता येईल, अभ्यासात काही कमतरता असेल तर ती भरून कशी काढता येईल यावर लक्ष केंद्रित करा आणि मला यश मिळेल का, नोकरी लागेल का याचा जास्त विचार न करता फक्त जे काही करताय त्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. यातील दुसरा मुद्दा आहे, वेळ हीच खरी शक्ती. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की जे हे जग स्पर्धेचे जग आहे. यात तुम्हाला तुमचे शंभर टक्के योगदान दिले देऊन चालणार नाही. तुम्हाला यावर जाऊन अधिक मेहनत, अधिक प्रयत्न करावे लागतील. आता तुम्ही जे काही शिक्षण घेत आहात ते एकतर B A, B S C, B com या पदवी वर्गाचे शिक्षण घेत असणार. तुम्ही प्रथम, द्वितीय किंवा तृतीय वर्षात शिकत असणार.
तुमच्यासमोर करिअरच्या म्हणून आत्ताच्या घडीला केवळ स्पर्धा परीक्षा हा जर केवळ एकमेव मार्ग असेल तर आपण त्या दिशेने खरंच अभ्यास करतोय का? त्यासाठी हवा तेवढा वेळ मिळवून देत आहोत का? त्याच्याबद्दलची शिस्त आपण स्वतःला लावली आहे का? हे आपण स्वतःला विस विचारून घेतले पाहिजे. कारण मी याच चुका केल्या होत्या. परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी पुरेसा वेळ न देता पाहू करता येईल असा चालढकलपणा केला आणि एका वळणावर परीक्षाच न देण्याचा निर्णयावर आलो. जर खरंच तुम्हाला वाटत असेल सरकारी अधिकारी व्हावे तर आज ज्या काही वर्गात तुम्ही आहात किंवा जो काही तुमचा वेळ गेला असेल तो जाऊ द्या, त्याचा कधीच जास्त विचार करू नका किंवा वाईट देखील वाटू देऊ नका. पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करा, जेणेकरून पदवी मिळेपर्यंत तुम्ही पूर्ण तयारीनिशी परीक्षेला सामोरे जाऊ शकता. कोरोना काळात युवा मन्वंतर या चॅनलद्वारे राबविलेल्या प्रेरणेचा प्रवास या सिरीजमध्ये श्री मंदार भारदे सरांनी आपणास वेळेबद्दल एक खूप छान गोष्ट सांगितली आहे. ते असे म्हणतात, तुम्ही कोणत्याही स्तरावरून येत असाल, तुमची जात धर्म कोणतीही असेल, तुमची आर्थिक परिस्थिती कशीही असेल, पण आपल्या सगळ्यांकडे एकच गोष्ट समान असते, ती म्हणजे तासाचे साठ मिनिटे, दिवसाचे चोवीस तास. या मिनिटांचा तासांचा आपण काय आणि कसा उपयोग करतो यावर आपण काय होणार हे ठरत असतं, आपले भविष्य काय हे ठरत असतं. त्यामुळे तुम्हाला ठरवावे लागेल तुम्ही तुमचा सगळ्यात जास्तीत जास्त वेळ कशाला दिला पाहिजे. यातही केवळ अभ्यास एके अभ्यास करूनही चालणार नाही, तुम्हाला विचारांची देवाणघेवाण करता आली पाहिजे, ग्रुप स्टडीज करता आली पाहिजे, अवांतर वाचनातून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील राजकीय सामाजिक प्रश्नांवर अभ्यासपूर्ण चर्चा, परिसंवाद, वादविवाद स्पर्धा यात सहभागी होता आले पाहिजे, जेणेकरून आपली मते ही इतरांच्या समोर मांडण्याची एक बैठक तयार होते. वेळेचे नियोजन हे तुमच्या करिअरच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. जे काही मी हे सांगतोय हे करण्यात आम्ही कुठेतरी कमी पडलो आणि ते करायला पाहिजे होते असे आज मला वाटते. यातील तिसरा मुद्दा आहे स्वप्न ध्येय मोठी असावीत. Doctor A P J Abdul Kalam यांचे तरुणाईसाठीचे एक महत्त्वपूर्ण कोटेशन आहे. ते असे म्हणतात, small aim is a crime, have great aim. विद्यार्थी मित्रांनो, आपण नोकरी मिळवण्यासाठी सगळ्यात जवळचा मार्ग शोधतो, जेणेकरून अभ्यासक्रम सोपा असेल, जसे की तलाठी, पोलीस भरती, लिपिक अशी क श्रेणीची पदे आपण कधीच राज्यसेवा लोक आयोग यांच्या अ किंवा ब श्रेणीच्या परीक्षेच्या दृष्टीने स्पर्धेत उतरतच नाही. आपणास लवकरात लवकर यश मिळविण्यासाठी हे मार्ग सोपे वाटतात. यात चुकाही मी केलेल्या आहेत. मी कधीही राज्यसेवा परीक्षा देण्याचा विचारच केलेला नव्हता. आज मला असे वाटते, स्पर्धा परीक्षेचा एकूणच अभ्यासक्रम आणि परीक्षा स्वरूप पाहता जर आपण क किंवा ब श्रेणीचा अभ्यास केला तर आपोआपच क श्रेणीच्या परीक्षेचा अभ्यासक्रम हा पूर्ण केला जाऊ शकतो, ज्यामुळे त्या त्या परीक्षा तुम्ही एकदा आत्मविश्वासाने देऊ देऊन त्यात तुम्हाला यश देखील मिळू शकेल.
यातील चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे इंग्रजी भाषेचा न्यूनगंड. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण मराठवाडा, विदर्भ या परिसरातून येतो. आपण मराठी भाषेतून फार उत्तमपणे बोलतो, लिहितो, वाचतो, पण हेच मात्र इंग्रजीच्या बाबतीत मात्र आपण सर्वजण थोडेसे भीतीचा न्यूनगंड बाळगून नेहमीच तिच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतो. मी ही त्यापैकीच एक होतो. दहावी, बारावी आणि पदवी मध्ये केवळ पास होण्यापुरते काय तो त्याचा अभ्यास करायचा आणि इतर वेळी मात्र इंग्रजी भाषेला दूर सारायचं, हा भीतीचा न्यूनगंड मलाही होता. त्यामुळेच की काय पदव्युत्तर शिक्षणानंतर जेव्हा मी खाजगी नोकरीच्या मुलाखती देत होतो तेव्हा इंग्रजी बोलताना, वाचताना किंवा लिहिताना मला अडचणींना सामोरे जावे लागत होते. इंग्लिश बोलता न येणे त्यामुळे बऱ्याच वेळेस तुम्हाला नोकरी मिळविण्यात अडचणी येऊ शकतात, हे मी अनुभवलेले आहे. केवळ इंग्रजी बोलता येणे यामुळे आपणास एक वेगळा आत्मविश्वास निर्माण होतो. मला माहिती आहे मराठीचा अभिमान बाळगला पाहिजे, पण इंग्रजी भाषेची जर का सोबत असेल तर प्रगती करणे अधिक शक्य आणि सोयीचे होते. हे मी पुढे दोन महत्त्वाच्या मुलाखतीचे उदाहरण देऊन सांगतो. पहिली मुलाखत ही ॲड गुरु गोपी कुकडे यांची. एका मुलाखतीत त्यांनी असे सांगितले की मराठीचा अभिमान नक्कीच असावा, पण बोलताना मात्र आपण बायलिंग्वल असायला पाहिजे, कारण इंग्लिश भाषा ही आपणासाठी जगाचे दरवाजे उघडते. यावरून आपण असे म्हणू शकता की मग इंग्रजी विषयावरच जास्त लक्ष दिले पाहिजे, बाकी विषयांना तेवढे महत्त्व नाही दिले तरी चालेल, पण हे चुकीचे आहे. हे आपणास मी पुढील मुलाखतीच्या उदाहरणावरून सांगेन. दुसरी मुलाखत ही ॲड गुरु भरत दाभोळकर यांनी यांची. ते एका मुलाखतीत असे म्हणतात, तुम्ही म्हणाल की फक्त इंग्रजीलाच महत्त्व दिले पाहिजे, बाकीच्या विषय जसे मराठी, हिंदी, इतिहास, भूगोल या विषयांना महत्त्व दिले पाहिजे नाही, तर ते तसे होऊ शकत नाही. ते असे सांगतात की इंग्लिश ही तुम्ही कुठेही पिकअप करू शकता, पण इतर विषय हे आपण प्राथमिक, माध्यमिक किंवा कॉलेजमध्ये शिकत असतो, त्याचा बॅकग्राऊंड हा कुठेही भरून काढता येत नाही. सांगायचा मुद्दा एवढाच की आपण इंग्रजी भाषेपासून कितीही पळण्याचा प्रयत्न केला तरी ती आपल्या पुढे कुठे ना कुठेतरी उभी टाकते. आणि जर तुम्ही स्पर्धा परीक्षा किंवा इतर कोणत्याही परीक्षांचा अभ्यास करत असाल तर इंग्रजी येणे हे तुमचे वेगळेपण सिद्ध करून जाते. तेव्हा इंग्रजीचा भीतीचा न्यूनगंड बाजूला ठेवून तिला मित्र कसे बनवता येईल यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे, कारण इंग्रजी बोलता येणे ही तुमची उदरनिर्वाहाची सोय करू शकते असे मला वाटते. यातील पाचवा मुद्दा आहे यश अपयशाची भीती.
एका मुलाखतीत लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी यश अपयशाबद्दल समाजाचा व पालकांचा त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन याविषयी ते खूपच चांगले विवेचन करतात. आपण सगळ्यांनी ती मुलाखत जरूर पाहावी, कारण ही मुलाखत मला सतत प्रेरणा देत असते, माझी अपयशाची भीती घालवत असते. ते असे म्हणतात, सामाजिक स्तरांवर अपयशाची प्रचंड भीती आहे आणि आपल्या सर्वांनाच अपयशाची प्रचंड भीती असते. ते अपयश परीक्षेत असो किंवा आयुष्यातील. ते असा प्रश्न करतात की शेवटी सगळे यशातच बघणार का? प्रयत्न सुद्धा सुंदर असू शकतो की. मध्यमवर्गीय यशाचे निकष हे फार मर्यादित स्वरूपाचे आहेत. आर्थिकदृष्ट्या सुस्थितीत बऱ्याचपैकी पैसा कमविला, दोन चार गाड्या म्हणजे तो यशस्वी. ते असे सांगतात, आपली स्वप्ने ही आकड्यांच्या पलीकडे कधीही जात नाहीत किंवा जाऊ दिल्या जात नाहीत, कारण आपणाला शिकविल्या जातं चांगले शिक्षण घ्यावे, नोकरी मिळवावी आणि सेटल व्हावे. या पलीकडे आयुष्यात यशाचे दुसरे निकष लावले जातच नाहीत. आपण अपयशाने पटकन खचून जातो, नैराश्यग्रस्त होतो, परंतु आयुष्यात एकदा किंवा काही प्रसंगामध्ये अपयश आले म्हणजे सगळे संपले असे होत नाही. विन्स्टन चर्चिल यांचे खूप सुंदर वाक्य आहे, Success is not final and failure is not fatal. आपण जर पाहिलं तर जगाचा इतिहास हा नापासांच्या कर्तृत्वाचा इतिहास आहे. त्यासाठी तुम्ही एकदा तरी नापास मुलांची गोष्ट हे पुस्तक वाचले पाहिजे. जेव्हा केव्हा तुम्हाला अपयशामुळे निराश, शिक्षण घेऊन काय फायदा झाला असे कोणी बोलले किंवा स्वतःला स्वतःवरचे वाटले तर नक्कीच तुम्ही हे पुस्तक वाचले पाहिजे. कारण जगात अशी बरीच उदाहरणे आहेत जी वयाची चाळीशी नंतरही आज यशस्वी म्हणून काम करत आहेत. उदाहरण द्यायचे झाले तर बमन इराणी वयाच्या चौवेचाळीसाव्या वर्षी बॉलिवूडमध्ये पदार्पण करून एक उत्तम नायक म्हणून काम केले. कर्नल सँडर्स वयाच्या बासष्टव्या वर्षी के एफ सी ही जगप्रसिद्ध रेस्टॉरंट चेन चालवली. दीपा मलिक वयाच्या छत्तीसाव्या वर्षी खेळात भाग घेऊन पॅरालो पॅरा ऑलिम्पिकमध्ये वयाच्या चाळीसव्या वर्षी सिल्वर मेडल मिळवले. आपण जे नेटफ्लिक्स पाहतो ते रीड हेस्टिंग यांनी वयाच्या सत्तेचाळीस वर्षी सुरू केले. ग्रँडमा मोसेस अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी पेंटिंग करिअर सुरू केले. दोन हजार सहा साली त्यांच्या शुगरिंग ऑफ या पेंटिंगला दोन कोटी किंमत मिळाली. तेव्हा अपयशाला हा अंत नसतो आणि यशाची द्वारे हे कधीच बंद झालेली नसतात. ही खुणगाठ तुम्ही बांधली पाहिजे आणि अधिकाधिक चांगले कार्य कसे करता येईल यासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे. आता मी या माझ्या मनोगताचा शेवटाकडे येतो. विद्यार्थी मित्रांनो, केव्हाही आपण केवळ एकाच ध्येयाच्या मागे नसले पाहिजे, कारण आयुष्य हे अनिश्चित गोष्टींनी भरलेले आहे. आयुष्यात शाश्वत असे काहीच नाही.
ते तुमच्या नोकरीबद्दल असेल, रोजगाराच्या साधनांबद्दल असेल किंवा आपल्या आरोग्याबद्दल असेल. तेव्हा आपण आपली निर्णय ही योग्य त्या वयात घेतली पाहिजे. या स्पर्धेच्या युगात सगळ्यांना काही स्पर्धा परीक्षेतून किंवा इतर परीक्षेतून सरकारी नोकरी किंवा कायमची नोकरी ही काही मिळणार नाही. तेव्हा तुम्ही प्रयत्न हे नक्कीच करा, पण प्रयत्न करत असताना जर का तुम्हाला स्वतःला वाटले की मी जे काही करतोय ते प्रामाणिकपणे करत नाहीये, तर तुम्ही स्वतःची आणि तुमच्या पालकांची फसवणूक करत आहात. तेव्हा कसलीही भीती किंवा न्यूनगंड न बाळगता आपण दुसऱ्या पर्यायाचा शोध हा नक्कीच घेतला पाहिजे. शिक्षण घेत असतानाच इतर करिअरच्या वाटा या धुंडाळल्या पाहिजेत. आपल्यातील कला, गुण, कौशल्य यांचा विचार करून त्यात करिअरच्या संधी शोधून त्यावर काम केले पाहिजे. कारण सर्वच विद्यार्थ्यांना काही सरकारी नोकरी भेटणार नाही असे माझे तरी मत आहे. लॉकडाऊन नंतर तर साऱ्या जगाच्या माहितीचा स्रोत म्हणून मोबाईल तुमच्या हाती आलेला आहे. तेव्हा शिक्षणाची द्वारे ही मर्यादित न राहता जगातील कोणत्याही माहितीचे शिक्षण आपण मिळवू शकतो. फक्त नेहमीच्या पायवाटा सोडून तुम्हाला नव्या ऑड वाटा निवडाव्या लागतील, जेणेकरून तुम्हाला तुमच्यातील कलागुण, कौशल्य तुम्ही त्यांना न्यायरूप देऊ शकाल. उदाहरण द्यायचेच झाले तर सध्या आपण बरेचसे सिनेमे हे हिंदीमध्ये डब झालेले पाहतो. यामध्ये उत्तम हिंदी बोलणारे जे व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहेत यांची मागणी जास्त आहे. जर तुमचा आवाज हा खूप उत्तम असेल आणि तुमचं मराठी, हिंदी किंवा इतर कोणत्याही भाषा हे खूप चांगल्या पद्धतीचा असेल तर तुम्ही व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट बनू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे जर शेती असेल तर सध्या ऑर्गॅनिक शेतीची आणि त्यातील मिळणाऱ्या उत्पादनाची ही खूप जास्त प्रमाणात मागणी आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे शेती असेल आणि जर तुम्हाला शेतीमध्ये रस असेल तर तुम्ही ऑर्गॅनिक शेतीचा पर्याय हा निवडू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला योगा येत असेल किंवा स्वतःच्या फिटनेसवर काम करत असाल तर तुम्ही फिटनेस गाईड म्हणून तुमचं करिअर त्यात करू शकता. YouTube content content creation, photography व्यवसायात आज मोठ्या प्रमाणात मागणी आहे. योग्य पद्धतीने जर शेअर मार्केटचे शिक्षण घेतले तर तुम्ही इन्व्हेस्टर बनू शकता. असे बरेचशा नोकरी आणि व्यवसाय यांची संधी आहेत. फक्त आपणास थ्री इडियट्सच्या एका संवादात सांगितल्याप्रमाणे डिग्री नहीं होगी तो नौकरी नहीं होगी, नौकरी नहीं होगी तो कोई बाप अपनी बेटी नहीं देगा, बैंक क्रेडिट कार्ड नहीं देगी, दुनिया रिस्पेक्ट नहीं देगी. या विळख्यातून आपल्याला लवकरात लवकर बाहेर पडले पाहिजे. शेवटी आजच्या राष्ट्रीय युवा दिना- दिनानिमित्त मला स्वामी विवेकानंद यांचे तरुणाईला उद्देशून असलेले शब्द सांगावेसे वाटतात. Take risk in your life. If you win you can lead, if you can lose you can guide. Thank you.